प्राण जीवन सहयोग संस्था शिरवल सिंधुदुर्ग च्या वतीने संस्थापक अध्यक्ष संदीप चौकेकर यांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बालवाडी, अंगणवाडी आणि पहिली ते चौथीपर्यंत शाळांमधील 5000 विद्यार्थ्यांना मोफत रेनकोट वाटप करण्यात आले. याचा शुभारंभ सोमवारी 23 जुलै रोजी कणकवली विद्यामंदिर येथे करण्यात आला. संदीप चौकेकर यांनी आपली आई श्रीमती राजश्री रघुनाथ चौकेकर यांच्या स्मरणार्थ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिली ते चौथीपर्यंत अनेक प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत रेनकोट वाटप सुरू केले. विद्यामंदिर प्रशालेच्या बालवाडी, अंगणवाडी आणि पहिली ते चौथीपर्यंतच्या 400 विद्यार्थ्यांना प्राण जीवन सहयोग संस्थेच्या वतीने आज मोफत रेनकोट वाटप करण्यात आले. यावेळी अध्यक्ष संदीप चौकेकर यांनी छोट्या विद्यार्थ्यांना रेनकोट वाटप करून शुभारंभ केला. यावेळी डॉक्टर राजश्री साळुंखे, चेअरमन, शिक्षक प्रसारक मंडळ कणकवली, विजयकुमार वळंजू, सचिव, डॉक्टर PJ Kamble, मुख्याध्यापक, विद्यामंदिर हायस्कूल कणकवली, AV one way, पर्यवेक्षक, विद्यामंदिर प्रसाद राणे, क्रीडा अधिकारी शीतल शिंदे, राहुल गायकवाड, DP Tanawade, मुख्याध्यापक, विद्यामंदिर प्राथमिक विभाग, राजेंद्र तवटे यांच्यासह प्राण जीवन संयोग संस्था शिरवल सिंधुदुर्ग संस्थापक अध्यक्ष संदीप चौकेकर, सचिव सचिन धुरी, तालुका प्रतिनिधी प्रशांत गावडे, सदस्य श्रीकृष्ण यादव, भूषण धुरी, अरुण चौकेकर, मनीष परब, ऋषिकेश धुरी, अनिप सावंत, विभाकर पालव, राजेश गुप्ता आदी उपस्थित होते.
मला अतिशय आनंद होतो, कारण 1997 साल त्या वर्षामध्ये दहावीची बॅच ही पूर्णपणे खेड्यातल्या मुलांची बॅच होती आणि त्या वर्गाचा वर्ग शिक्षक मी होतो. आणि त्या खेड्यातल्या मुलांना अध्यापन करत असताना अध्यापनाचा लळा आणि संस्काराचा लळा आमच्याकडून लागला गेला. आणि संदीप चौकेकर नावाचा विद्यार्थी दहावी पास झाल्यानंतर मुंबई महानगरीत जाऊन छोट्या छोट्या उद्योगातून एक फार मोठा उद्योजक झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपलं व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी वेगवेगळ्या जागतिकीकरणाचा अनुभव मिळवून त्या विद्यार्थ्यांनी आपल्या आर्थिक परिस्थितीतून पुन्हा एकदा मागे वळून बघण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि आमच्या प्राथमिक विभागातल्या सर्व विद्यार्थ्यांना आमची गरज ओळखून रेनकोट वाटपाचा कार्यक्रम ते आपल्या सढळ हातानं दातृत्वानं करत आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी आणि सहकारी बंधू भगिनींनी आमच्या संदीप चौकेकर या दातृत्ववान विद्यार्थ्याचं टाळ्या वाजवून स्वागत करा आणि पुढील वाटचालीसाठी.
आज 23 जून 2025. आजच्या या दिनी जून म्हटलं की आपण पावसाळ्याची आठवण येतेच.
आणि प्रत्यक्षात आपण तो अनुभव आपण घेत आहोत. धो धो पाऊस कोसळत आहे आणि शाळेत येताना मग आपल्याला नेहमीच आठवतं, अरे त्या रेनकोट गेल्या वर्षीचाच वापरू का, परत तोच घ्यायचा का, नवीन नाही का माझ्याकडे, छत्री छत्री असेल तर त्याची दुरुस्ती आहे की नाही वगैरे, अशा छोट्या मोठ्या कुरबुरी आपल्या सगळ्या छोट्या बालमित्रांच्या चालू होतात. तर आजच्या काळाची गरज ओळखून आजच्या या स्तुत्य उपक्रमासाठी शिक्षण प्रसारक मंडळाचं तुम्हाला ब्रीदवाक्य मुलांना माहिती आहे की नाही मला माहिती नाही, पण शिक्षण, ज्ञान आणि समृद्धी, तर ह्याचं मूर्तिमंत उदाहरण असणारे म्हणजे संदीप चौकेकर. आणि इथंच शिक्षण घेऊन मोठे उद्योजक होऊन आपल्याच मातृभूमीशी, आपल्याच गावाशी नाळ जोडलेले असले तर तिथं काय गरज आहे, कशाची कमतरता आहे हे बरोबर ओळखून आज त्यांचं दातृत्व तर आपल्याला पाहायला मिळतच आहे, पण यथायोग्यपणे त्यांनी रेनकोट वाटप करण्यासाठी ते खास मुंबईहून आलेले आहेत. मुलांनो, तुम्ही तर वयाने छोटा आहात, पण तुमची पिढी ह्याच देशाचं भवितव्य घडवणार आहे आणि ते घडवत असताना हे जे तुम्हाला सामाजिक धडे मिळत आहेत, हे जी शिकवण मिळत आहे, त्या शिकवणीतून तुम्ही पण खूप रेनकोट घातलं की विसरून गेला असं नाहीये. तर ह्या दादांनी काय काय केलेलं आहे त्याचं समजून घ्यायला पाहिजे. गिले साहेबांनी सुद्धा कणकवलीतून जाऊन मुंबईत गेल्यानंतर काय काय केलं, किंवा हे सापळे दादा, समीर दादा, प्रत्येकाचं काहीतरी समाजाशी एक देणं घेणं आहे, एक त्यांची नाळ वेगळी जोडलेली असते, त्यांच्याच हातून हे कार्य होत असतं. तर आपल्या विद्या मंदिरला मग ती इंग्लिश मीडियम असू दे, मराठी मीडियम असू दे किंवा सेमी, दोन्ही शाळेमध्ये प्रत्येकाने जे आपल्या आपुलकी दाखवलेला आहे, हा जो धागा आहे, हा जो आपला बॉन्ड तयार झालेला आहे तो कायम असाच राहील. आणि जी जी आपल्याला मदत लागेल त्यावेळेस आम्ही हक्काने, मी आता संदीपजींना सांगितलेलंच आहे की आमच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यासाठी तुम्ही पाठिंबा आम्हाला द्या. काही ना काहीतरी फायनान्शियल आहे, शैक्षणिक असेल, आरोग्याच्या ह्याने असेल, क्रीडा विभाग आहे, या सगळ्या विभागामध्ये काम करण्यासारखं भरपूर आहे. तर त्या
संस्थापक अध्यक्ष संदीप रघुनाथ चौकेकर. आज माझ्या मातोश्री राजेश्री रघुनाथ चौकेकर यांच्या स्मरणार्थ रेनकोट वाटपचा कार्यक्रम विद्यामंदिर हायस्कूल कणकवली या हायस्कूलचा मी माजी विद्यार्थी आहे, त्यामुळे मी इथून त्याची सुरुवात करत आहे. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात 5000 मुलांना त्या रेनकोटचा लाभ होईल अशी व्यवस्था केलेली आहे. उर्वरित कार्यक्रम जे आहे ते माझे सहकारी संपूर्ण तालुकावाईज नियोजन करून करते.
आणि मोठ्याने.
माझे नाव ओम प्रमोद तेली. माझ्या शाळेचे नाव विद्यामंदिर प्राथमिक विभाग कणकवली. मी दुसरी इयत्ता दुसरी शिकत आहे. संदीप चौकेकर यांनी मला रेनकोट दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.